तुम्ही तुमची काय तक्रार आहे तुम्ही लेखी अर्ज लिहा आणि त्याच्यावर सगळ्यांच्या सह्या करून माझ्यापर्यंत पोहोच करा आणि मी तुमचं ते काम करणार कोणती पण तक्रार असू द्या गटार असू द्या स्वच्छतागृह असू द्या मोतार्या असू द्या बाकीचं प्रभागातल्या तुमच्या कोणत्या कोणत्या अडचणी आहेत त्या सगळ्यांना मी सामोरे जाण्यासाठीच पदाची भूमिका घेतलेली आहे आत्तापर्यंत पंचवीस वर्ष त्यांच्या हातात सत्ताधिकाऱ्यांच्या हातात सत्ता होती पण हे तुमचं काय विजन केलं तुमचं काय केलं तुम्ही म्हणजे तुम्ही कायच केलं नाही त्यांनी तर तुम्ही मला एक बार एवढ्या निवडून द्या आणि मी तुमचं काम केल्याशिवाय राहणार नाही हेच माझं ध्येय राहील आमदार आपल्या विरोधात आहेत आहेत काय आमदार फक्त नाहीतर आवते कौटुंबिक मध्ये सगळे चांगलेच आहेत संबंध आणि आमदारचे आवत सगळे मंगळवे सिटीमध्ये आवताडेच्या पॅनल सगळे म्हणजे आवताडे सगळे एकच आहेत सगळे ओळखतात त्यामुळं विरोधकांची सुद्धा मत मला प्रतिसाद भरपूर आहे त्याचे मेसेजने सांगितलं की बाबा आमचं आम्ही तसं वनवे करून दिला आम्ही एकत्र असं वाटलं वनवे झाली असं काय नाही तिला काय माहितीये ती आत्ता आलेली आम्ही चाळीस वर्षात झाली चाळीस पंचेचाळीस आणि पहिले पण आमच्या संबंध आहेत का तर ती आमदारची माझ्या आत्याच आहे आणि आता एक दहा बारा येऊन तिला काय माहितीये आमच्या संबंध कसे आहेत ते काय पण त्या पक्षामुळे ती बोलत असेल मंदारांची काय भावना तुम्ही मंदारांना भेटला काय त्यांच्याकडून काय तुम्हाला पैसे प्रत्येक ठिकाणी मी मतदारापर्यंत पोहोचलेले पण प्रत्येक मतदारांच्या भावना म्हणजे अगदी भावनिकच आहेत त्या अगदी गळा भेटी घेऊन तू कशा लिहित आली गा बे माझं मत तुलाच आहे की आणि सगळ्यांनी जवळजवळ नव्वद टक्के मला प्रतिसाद दिलेला महिलांनी पण महिला पुन्हा आणि पुरुषांनी पण मी आतापर्यंत कुणाच्याच हातात दिले नाही घराच्या बाहेर पण गेले नाही पण मी नगराध्यक्षपदाची भूमिका केली त्यावेळेस मात्र मला सगळ्यांच्या घरोघर जाऊन मी प्रचार केलेला आहे वाड्या वाजते केलेल्या त्या प्रत्येक आणि ही इलेक्शन पुढं ढकललं त्यामुळे आमचा चांगला चान्स गेलेला आहे पहिला आम्ही निवडून येणारच होतो पण आता आम्हाला जास्त मताने आम्ही निवडून येणार आहे मी आता नगराध्यक्षपदाची उभा राहिला आहे आणि स्वतःचं मतदान स्वतःला केलेलं आहे तर काय भावना नेमकी आता तुमची मी माझं मतदान केलंय समर्थांना सांगितलंय मी माझं मतदान समर्थन तुम्हालाच आहे पहिलं आणि तुम्ही आमच्या पॅनलला काय करायचं ते तुम्ही ठेवा मी मला निवडून द्या म्हणून समर्थाला फक्त मला तुमचं सामर्थ्य पुरा म्हणून सांगितलेलं आहे मतदारांना काय मतदारशी सांगणार आहे तुम्ही जर ह्या वेळेस आता मला मतं दिली तर तुम्ही म्हणजे पाच वर्ष म्हणजे पाच वर्षात निवडणूक होत नाही सहा वर्ष होते सहा वर्ष जास्त आता मी प्रत्येक प्रभागात जाणार आहे मी प्रत्येक उमेदवाराला सांगणार आहे चला तुम्ही मतदान करा प्रत्येक महिला प्रत्येक पुरुष प्रत्येक भाऊ बहीण कोण कासेना त्यांना घराबाहेर काढून मी स्वतः त्यांना रिक्षात बसून मतं मला टाका म्हणून सांगणार आहे